नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. घरामध्ये नवीन बाळाचा जन्म ही अत्यंत आनंदाची बाब असते. बाळ जन्माच्या अगोदर आणि नंतरही सर्व कुटुंबावर एक दडपणही आलेलं असतं. त्याचं एक कारणही आहे. लहान कुटुंब, एक किंवा दोन पुरेत अशी अवस्था, यामुळे या काळात अधिकच दडपण येतं. ही अवस्था जवळजवळ सर्वच कुटुंबामध्ये येतेच. हे सर्वांना परिचित आहे. हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. बऱ्याच वेळा आपण पाहतो की जन्म झाल्यापासून लगेचच बालकाला जन्मजात कावीळ असल्याची लक्षणं दिसतात आणि मग त्याचं दडपण सगळ्या कुटुंबावर खूप मोठ्या प्रमाणात येतं. त्यासाठी आज सर्वच आधुनिक रुग्णालयात जी चिकित्सा केली जाते ते पाहणे महत्त्वाचं आहे. त्यासाठीचा पहिला उपाय म्हणजे बालकाला आईपासून दूर करून बॉक्समध्ये ठेवण्यात येतं. एक प्रकारची किरणांची चिकित्सा करण्यात येते. त्याचवेळी अशी औषधं दिली जातात, ती औषधं यकृतासाठी अपायकारक असतात हे स्पष्टपणे दिलेलं असतानाही त्याचं समर्थन केलं जातं. म्हटलं जातं की त्यातल्या त्यात ही चिकित्सा चांगली आहे, याशिवाय दुसरी चिकित्सा उपलब्ध नाही किंवा त्याला आज पर्याय नाही. जगामध्ये आधुनिक विज्ञानाच्या अनुषंगाने खरोखरच यकृताच्या आजारावरती प्रस्थापित स्वरूपामध्ये चिकित्सा उपलब्ध नाही आणि म्हणून बऱ्याच वेळा कावीळ होणं ही एक धक्कादायक बाब ठरते. मोठ्या व्यक्तींनाही कावीळ झाली तरी आणि नवजात बालकाला झाली तरीही गंभीर समस्या निर्माण होऊ शकते हे सर्वांना ठाऊक आहे. लहान मुलांच्या बाबत आणखीनच गंभीरता असते आणि इतक्या लहान बाळाला औषध देणार कशी असा शंकास्पद प्रश्न उभा राहतो. प्रश्न अगदी भावनात्मक आणि नाजूक स्थितीचा असल्याने ती परिस्थिती स्वीकारावी लागते. यावर एक प्रश्न विचारला जातो, याला आयुर्वेदामध्ये काही औषधं आहेत का आणि ते लहान बाळाला कसे देणार? तर आपल्याला सांगू इच्छितो, आयुर्वेदामध्ये या लहान बालकांच्या कावीळीसाठी अत्यंत उत्तम व विस्मयकारक औषध चिकित्सा ग्रंथकारांनी दिलेली आहे.
आयुर्वेदाने अतिशय मार्मिक पद्धतीने याचा विचार केला आहे. म्हणून आपण आजचा हा विषय लहान बालकांची कावीळ पाहत आहोत, चर्चा करत आहोत. आणि त्या अनुषंगाने आपल्याला काही आश्वासक स्वरूपात उत्तर मिळणार आहे, जे उत्तर समाजाला कायमस्वरूपी उपयुक्त ठरणार आहे. आयुर्वेदामध्ये जे सांगितलेलं आहे त्याबद्दल मी जे आपणास सांगत आहे ते केवळ शास्त्र वचन म्हणून नव्हे, तर माझा वैयक्तिक जीवनातला स्वतःचा अनुभवही आहे. मी आपल्याला हे अनुभवाने सांगतो, या अवस्थेमध्ये काहीही घाबरण्याचं कारण नाही. आजही भारतामध्ये कुणालाही कावीळ झाली असता त्यासाठी औषधोपचार म्हणून आयुर्वेदाच्याच औषधांचा उपयोग प्रामुख्याने केला जातो. त्यासाठी अनेक ठिकाणी वैशिष्ट्यपूर्ण औषधी दिली जातात, हे आपणास ठाऊक आहे. म्हणजे याचा अर्थ असा की समाजाने सुद्धा हे मान्य केलेलं आहे, याला इतर शास्त्रात प्रस्थापित अशी चांगली चिकित्सा अस्तित्वात नाही, म्हणून आयुर्वेदाची चिकित्सा घेतली जाते. आता नवजात बालकाला यासाठी काय करता येईल हा एक प्रश्न निर्माण होतो. हा नाजूक विषय असल्याने, समोर निश्चित पर्याय दिसत नसल्याने आहे ती उपचार पद्धती स्वीकारली जाते, ही बाब स्पष्ट झालेली आहे. भारतीय तत्त्वज्ञानावर उभ्या असलेल्या आयुर्वेद शास्त्रामध्ये याचा विचार करताना नेहमीच्या पद्धतीचा विचार न करता थोड्याशा वेगळ्या पद्धतीतून याचा विचार करण्यात आलेला आहे. तो असा आहे, आपण नेहमी पाहत आलेलो आहोत की आजकाल व्याधीच्या कारणांचा विचार न करता चिकित्सा केली जाते. व्याधीची कारणे दूर न करता रोगाची चिकित्सा केली जाते. त्यामुळे आजार बरा व्हायला वेळ लागतो किंवा त्याचे दूरगामी परिणाम होतात. त्याच्या अनुषंगाने या नवजात बालकांच्या कावीळला आयुर्वेदाने चांगल्या प्रकारे उत्तर दिलेलं आहे. आयुर्वेदशास्त्रात बाळाच्या कावीळचे उत्तर कावीळ ज्या अध्यायात वर्णन केलेली आहे त्यात दिलेले नाही, यासाठी वेगळा विचार करण्यात आला आहे. आणि म्हणून आईच्या माध्यमातून ही कावीळ होते अशी निश्चित कल्पना मांडून त्यासाठी जी काही माहिती वर्णन करून दिलेली आहे ती अशी आहे. मातेचं स्तन्य म्हणजे आईचं दूध हे जर दुष्ट झालेलं असेल तर त्यापासून कावीळ होऊ शकते असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. वातपित्त कफ या दूषित होणाऱ्या आईच्या दुधाचे तीन प्रकार वर्णन केलेले आहेत.
त्यामध्ये कफ प्रकाराने आणि पित्त प्रकाराने दुष्ट झालेल्या दुधामुळे कावीळ निर्माण होते असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे. याचा अर्थ चिकित्सा करावयाची असेल तर आईची करायला हवी आणि ते दूषित झालेलं दूध दुरुस्त केलं तर बाळावर आपोआपच त्याचा परिणाम करणारे ठरते. आईला जर औषध दिले गेले जी कावीळला दिली जातात तर त्याचा परिणाम निश्चितपणे बालकावर लगेचच आपोआप होतो आणि त्याची सहजपणे यातून सुटका होऊ शकते. बऱ्याच वेळा आईला बाळाला जन्म द्यायचा आहे आणि त्यानंतर त्याचं पोषण करायचं आहे म्हणून प्रसूतीपूर्व आणि नंतरही तिला पौष्टिक आहार म्हणून गुरु पदार्थ आणि काळाचा विचार न करता पचायला जड असणारे पदार्थ दिले जाण्याची शक्यता असते. शिवाय त्या आईच्या प्रकृतीनुसार जर कुठल्याही कारणाने या पदार्थामुळे अजीर्ण झालं तर पित्त आणि कफ दुष्टी होण्याची शक्यता असून त्यामुळे त्या ठिकाणी कफ आणि पित्त वाढण्याची शक्यता असते. त्याची चिकित्सा करताना कावीळच्या संदर्भाने विचार केला तर अग्नी मंद झालेला असतो आणि मंद झालेल्या अग्नीच्या ठिकाणी जर त्या आहारातून अपचनाने पित्त किंवा कफ वाढणार असेल तर त्याचा परिणाम त्या नवजात बालकावर होऊ शकतो. आणि म्हणून चिकित्सा करायची असेल तर आईची करणे अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यापूर्वी जर काळानुसार पचायला हलका आहार असेल आणि त्याचं पचन जर व्यवस्थित होत असेल तर आईच्या दुधामध्ये दुष्टी निर्माण होत नाही. म्हणून या दुष्ट झालेल्या दुधाची चिकित्सा आईला चिकित्सा करून केली तर त्याचा परिणाम बालकाला त्याच दुग्धपानातून होतो. आईला दिलेल्या औषधांचे सूक्ष्म मात्रेमध्ये दुधातून दिली जातात, त्यापासून अधिक चांगल्या प्रकारे कुठल्याही त्रासाशिवाय बालकाची कावीळ बरी होऊ शकते हे निश्चित आहे. आईची पचनशक्ती चांगली नसताना किंवा अजीर्ण झालेलं असताना किंवा मोठ्या प्रमाणामध्ये पौष्टिक पदार्थ म्हणून अशा पद्धतीने जर दिले गेलेत तर हे दोष निर्माण होऊ शकतात. म्हणून आईची चिकित्सा करणं अत्यंत महत्त्वाची बाब असते. तसे न करता जर पित्त वाढण्याची आणि कफ वाढण्याची प्रक्रिया जर तशीच सुरू राहिली तर मात्र बालकावर त्याचे परिणाम पित्त किंवा कफज व्याधी निर्माण होतात. त्यात कावीळ हा एक व्याधी आहे जो आईच्या अपचनातून दुधातून निर्माण झालेल्या विकृतीतून बालकाला होत असतो. आणि म्हणून प्रथमतः आईची चिकित्सा करणं म्हणजेच त्यावेळी पचेल एवढंच खाणं, पौष्टिक पदार्थ खाणं हा जरी संकेत असला तरीसुद्धा तो पूर्णपणे या ठिकाणी बरोबर नाही. या जर गोष्टी पाळला तर निश्चितपणे आपल्याला यापासून कुठल्याही प्रकारचं दडपण न येता सहजपणे लहान बालकांची कावीळ ही बरी होणारी गोष्ट आहे. त्यासाठी नको ती औषधं घेण्याची आवश्यकता बालकाला तर मुळीसुद्धा नाही. आवडलं तर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.